हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त देवळाली प्रवरा येथे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी 40 मुस्लिम बांधवांनी रक्तदान केलंय. मुस्लिम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त देवळाली प्रवरा येथे एम युनिट फाउंडेशन या संघटनेच्या वतीने ईदगाह मैदानावर शहरातील इतर तरुण मुस्लिम समाजाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिराचा शुभारंभ आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात व अजिज शेख यांच्या हस्ते करण्यात आला. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असल्यानं रक्तदान करण्यासाठी सर्वाधिक तरुणांनी पुढाकार घेतला. पैगंबर जयंतीनिमित्त अन्नदान करण्यात आलं. तसेच प्रार्थना स्थळाची स्वच्छता ठेवणाऱ्या मोअज्जिन यांना मुस्लिम समाजाच्या वतीने सायकल भेट देण्यात आली. पैगंबर जयंती साजरी करण्याचं चोख नियोजन एम युनिट फाउंडेशनचे अफसर शेख, फिरोजभाई मित्रमंडळ, अर्सदभाई शेख यांच्या वतीने करण्यात आले. रक्तदान शिबिरात 40 तरुणांनी रक्तदान केलंय. यावेळी अल्तमश शेख, सलीम शेख, दानिश बागवान, फयाज शेख, रिजवान शेख, शकील शेख, हाजी मुनीर शेख, अल्ताफ शेख, कयूम शेख, इम्रान शेख, असलम शेख, मौलाना उमर शेख, मौलाना रियाज शेख, मौलाना अब्दुल लतीफ शेख, अजित शेख, खालिद शेख, शाहबाज बागवान, शाहरुख शेख, जिशान शेख, अर्शद पठाण आदी उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.